महादेवीच्या भावनिक नात्यांची जाणीव लक्षात घेऊन वनताराची टीम नांदणी मठाधीश व जैन संस्थानाच्या प्रमुखांसोबत थेट संवाद साधण्यासाठी कोल्हापुरात दाखल झाली. या संवादादरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट केले की माधुरीला पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आवश्यक आहे. वनताराने दिलेल्या आश्वासनानुसार माधुरीच्या भविष्यासंदर्भात कायदेशीर, पशुवैद्यकीय आणि नैतिक निष्कर्षांच्या आधारे सर्व पर्याय तपासले जात आहेत. समाजाच्या भावनांचा आदर राखत शांततामय मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आता यामध्ये अनेक नेटकरी म्हणत आहेत की ती जंगलामध्ये खुश का राहू शकते, असं सुद्धा अनेक बऱ्यांचं मत इथं येत आहे. कारण की सर्वेमध्ये अनेक लोकांनी असं सांगितले आहे की ती जंगलामध्ये खुश राहू शकते. कारण की इथं सवाल आलेला आहे, पशुवैद्यकीय आणि नैतिक निष्कर्षांच्या आधारे सर्व पर्याय तपासले जात आहे. म्हणजे तिच्या पुढच्या पायाचे हाड जे आहे ते त्याची झीज होत चाललेली आहे आणि तिला चालताना त्रास होतो आहे, असं पशुवैद्यकीय अहवालातून समोर आलं. आणि त्यानंतरच हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की कायदेशीर, पशुवैद्यकीय आणि नैतिक निष्कर्षांच्या आधारे सर्व पर्याय तपासले जात आहेत. महादेवी हत्तीनीच्या मुद्द्यावरून सुरू झालेला हा संघर्ष कायदेशीर चौकटीत शांततेने मार्गी लागतो का, हे आगामी काळात स्पष्ट होईल. मात्र वन्यजीवांचे कल्याण आणि भावनिक श्रद्धा या दोघांमध्ये समन्वय साधण्याची वेळ आता आलेली आहे. माधुरीला नक्कीच कोल्हापुरात हे आणलं गेलं पाहिजे, परंतु यापुढे तिची अत्यंत वैद्यकीय काळजीही घेतली पाहिजे, असं सुद्धा अनेक जणांचं मत येत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.